निवडणुकीचा रणसंग्राम सध्या सुरू आहे. निवडणुकीचं वातावरण आहे. प्रत्येक पक्ष आपापली भूमिका मांडतोय. प्रत्येक पक्षाला वाटतं की आपल्या पक्षाचा खासदार झाला पाहिजे. पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीनं हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहिलेला होता, परंतु 2014च्या निवडणुकीमध्ये लाटेमध्ये हा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा पराभव झाला. त्यानंतर 2019ला ज्यावेळेला आघाडी होत असते त्यावेळेला जागांची अदलाबदल होत असते, जागा एकामेकाला द्याव्या लागत असतात. त्या जागा वाटपाच्या बदल्यामध्ये सांगलीची जागा ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेला गेली आणि वसंतदादांचे नातू असलेले विशालदादा त्यावेळेला स्वाभिमानीच्या तिकिटावर लढले. वंचितची वेगळी उमेदवारी झाली, त्यामुळे त्याचा फटका दादांना बसला आणि त्यांचाही त्या ठिकाणी पराभव झाला. 2019मध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज्यामध्ये चित्र बदललं. पारंपरिक पद्धतीनं वर्षानुवर्ष एकमेकाच्या विरोधामध्ये लढणारे पक्ष किमान समान कार्यक्रम या एका ध्येय धोरणाखाली एकत्र आले, महाविकास आघाडी झाली. राज्यामध्ये एक वेगळा प्रयोग या ठिकाणी झाला. मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांनी शपथ घेतली आणि तोपर्यंत कोरोना संपूर्ण जगामध्ये आला, तो महाराष्ट्रात सुद्धा आला. त्या कोरोनामध्ये उद्धवजींनी केलेलं काम आणि त्या दरम्यानच त्यांना झालेला शारीरिक त्रास, त्यांच्यावर अनेक शस्त्रक्रिया झाल्या आणि एवढं सगळं होऊन सुद्धा प्रशासनाचा शून्य अनुभव असलेला व्यक्ती आज राज्याचं यशस्वीपणे काम करतो. देशामध्ये अनेक राज्य भारतीय जनता पार्टीकडे असताना पहिल्या 5 मध्ये सातत्यानं उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री म्हणून येतात, जनतेचा कौल त्यांना मिळतो आणि ही बाब भारतीय जनता पार्टीला खटकली की उद्धव साहेब जर मुख्यमंत्री 5 वर्ष राहिले तर भविष्या काळामध्ये महाराष्ट्राचा कायापालट होईल, विकासाचा डोंगर उभा राहील. विकासाच्या नावाखाली जे आजपर्यंत भारतीय जनता पार्टी फक्त लोकांना सांगते कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, आज खरं त्यांना विचारण्याची वेळ आली की कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. त्या भारतीय जनता पार्टीला धोका वाटू लागला की आपले 106 आले तरी आपण बाहेर आहे सत्तेतनं. आणि म्हणून विश्वासघातानं शिवसेना पक्ष फोडला, राष्ट्रवादी पक्ष फोडला, काँग्रेसमधले काही आमदार आता फोडायचं चालू आहे. जर खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींनी 10 वर्षामध्ये या देशामध्ये विकास केला असता तर आज तुम्हाला पक्ष फोडण्याची वेळ आली नसती. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विकासाच्या नावावर मतं मागण्याच्या ऐवजी पक्ष फोडून आपले खासदार 40 पेक्षा जास्त कसे येतील याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केला. परंतु कितीही पक्ष फोडला, कितीही नेते घेऊन गेला तरी या महाराष्ट्रातली जनता, सर्वसामान्य जनता ही उद्धवजींच्या पाठीमागं, महाविकास आघाडीच्या पाठीमागं खंबीर उभी राहिली, आजही आहे. आणि म्हणून सर्वेमध्ये किती आमदार फोडले, किती पक्ष फोडले तर सर्वेमध्ये काही भारतीय जनता पार्टी येताना दिसत नाही. आणि म्हणून गेल्या 4-5 दिवसामध्ये सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी स्टेटमेंट केली, ही जागा जर शिवसेनेला सुटली तर आम्ही 2009ची पुनरावृत्ती करू, आम्ही कामच करणार नाही, आम्ही विरोध करू वगैरे वगैरे वगैरे. माझं त्या सर्व मित्रांना आव्हान आहे, जागा कुणाला सुटायची कुणाला नाही सुटायची हा निर्णय इथं होत नसतो, तो महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये होईल. जसं तुमच्या भावना तीव्र आहेत तशा कोल्हापुरात पारंपरिक शिवसेना तिथं लढते, स्टँडिंग खासदार तिथला शिवसेनेचा होता, तिथंही शिवसेनेच्या भावना तीव्र आहेत. आणि मग उद्या समजा दैवयोगानं हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला आणि तुम्ही जी भूमिका घेतली तीच जर आम्ही भूमिका घेतली, नाही आम्ही काँग्रेसला मतदारसंघ सुटला तर शिवसेना काम करणार नाही, असे जर आम्ही भूमिका घेतली तर मला वाटते त्या महाविकास आघाडीला काही अर्थ नाही. आपण एक भूमिका सर्वांनी ठरवली पाहिजे, आपला शत्रू कोण आहे? भारतीय जनता पार्टी. तो आज सगळ्या बाजूनं सक्षम आहे.
सत्तेचा वापर होतोय, पैशाचा वारेमाप वापर होतोय, अधिकाऱ्यांना कार्यकर्त्यासारखं वागवलं जातंय, अधिकाऱ्यांच्यावर प्रेशर करून छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, त्यांच्यावर दबाव आणला जातोय, त्यांना पक्षात घेतलं जातंय. मग एवढं सगळं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीला भीती का वाटते? तर सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये तुम्ही दबाव निर्माण करू शकत नाही, त्यांचं मन तुम्ही बदलू शकत नाही. आणि म्हणून शत्रू आपला जर भारतीय जनता पार्टी असेल तर महाविकास आघाडी म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीनं एकच भूमिका घेतली पाहिजे. जागा काँग्रेसला सुटू, जागा राष्ट्रवादीला सुटू, जागा शिवसेनेला सुटू, जागा वंचितला सुटू, महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घटक पक्षाला जागा सुटू, तो देतील तो उमेदवार हा आम्ही महाविकास आघाडी म्हणून ताकदीनं आणि शक्तीनं निवडून आणू. या पद्धतीचं वचन आणि शपथ आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. तर आणि तरच आपण एकीकडे गप्पा मारायच्या की या देशातनं नरेंद्र मोदींचं सरकार घालवलं पाहिजे आणि या ठिकाणी त्यांना पोषक होईल, भाजपला पोषक होईल अशा पद्धतीचं स्टेटमेंटबाजी आपण केली तर मला वाटतंय की 100% हे चुकीचं होतंय. आणि म्हणून आम्ही त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. आमची एकच भूमिका आहे, मतदारसंघ काँग्रेसला सुटला तर तो आमच्या महाविकास आघाडीतला आमचा मोठा बंधू आहे. आपलं महाविकास आघाडी म्हणजे एक कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये जागा थोरल्या भावाला सुटू, जागा मधल्या भावाला सुटू, जागा धाकट्या भावाला सुटू, आपल्याला 100% या ठिकाणी आपल्याच कुटुंबातली जागा आहे म्हणून, आपल्याच कुटुंबातला उमेदवार आहे म्हणून आपण शर्तीचे आणि ताकदीनं प्रयत्न करून या ठिकाणचा खासदार हा महाविकास आघाडीचाच असला पाहिजे करण्यात आली. म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं लावायची आणि आपली राजकीय पोळी भाजायचा प्रयत्न करायचा हा जो डाव आहे या भारतीय जनता पार्टीचा, तो डाव या महाराष्ट्रातली जनता कधीही यशस्वी होऊ देणार नाही. आणि म्हणून माझं आव्हान आहे, महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी आपण सर्वांनी वक्तव्य करत असताना, स्टेटमेंट देत असताना आम्हाला माहिती आहे विशालदादांच्या बद्दल, वसंतदादांच्या घराण्याबद्दल आम्हाला सुद्धा तितकाच आदर आहे. ही जागा काँग्रेसला सुटली तर आम्ही ताकदीनं लढणार आहे, परंतु ही जागा कुणाला सुटावी हे तुमच्या माझ्या हातात नाही, हे वरिष्ठांच्या हातात आहे. काही वेळेला जागेच्या अदलाबदली होत असतात, निवडून येणं हा क्रायटेरिया ठरवणं हे महाविकास आघाडीचं प्रमुख धोरण आहे आणि त्यामुळं ज्याला जागा सुटेल त्याला निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न केले तरच आणि तरच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला आपण पराभूत करू शकतो. उद्या तुम्ही इथं नाही काम केलं, त्यावेळेला कोल्हापूर जिल्ह्यातले आमचे पदाधिकारी म्हणून आम्ही इथं काम करत नाही. ॲक्शनला रिॲक्शन आपल्यातल्या आपल्यात यायला नको. आम्ही तिथल्याही पदाधिकाऱ्यांना शिवसेनेचे आवाहन केलंय की जर जागा तिथं काँग्रेसला सुटली असेल तर वरिष्ठांच्या काहीतरी डोक्यात असेल, तिथंही आपण महाविकास आघाडी म्हणून काम केलं पाहिजे. आणि इथंही जागा कुणाला सुटते याचं माहीत नाही, परंतु महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षाला कुठल्याही उमेदवाराला जागा सुटली तर आपण त्या ठिकाणी तो माझा उमेदवार आहे समजून आपण एकजुटीनं ताकदीनं लढण्यासाठी सज्ज होऊया. या संदर्भामध्ये काँग्रेसच्या काही नेत्यांशी, राष्ट्रवादीच्या काही नेत्यांशी आमचं बोलणं झालंय. 11 तारखेला दुपारी 2 वाजता बसण्याची आमची चर्चा सुरू आहे. मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या तमाम संघटनांना आवाहन करेन की ज्यांना या भारतीय जनता पार्टीला पराभूत करायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे आणि हुकुमशाहीला पराभूत करायचं आहे, त्या सर्व संघटनांच्या पदाधिकारी, छोट्या मोठ्या नेतृत्व करणारे काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी महाविकास आघाडीबरोबर जुडावं, महाविकास आघाडीच्या बैठकीला यावं, आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून तुमचा प्रत्येकाचा सन्मान करण्याची भूमिका ही महाविकास आघाडी म्हणून आमची नक्कीच राहील. त्या तुम्हाला बरोबर घेऊन जाऊ आणि लोकशाहीला तिलांजली देण्याचं काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीला, हुकुमशाहीला खतपाणी घालणाऱ्या भारतीय जनता पार्टीला 100% मुठमाती देण्याचं काम हे आपल्याला या लोकसभेच्या निमित्तानं आपल्याला करायचं आहे. तर त्यासाठी आपण सगळ्यांची एकजूट होणं गरजेचं आहे आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आपण सर्व मित्र पक्षांनी एक वज्रमूठ बांधूया आणि सर्वांनी ताकदीने या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी करूया, एवढंच आवाहन मी सांगली जिल्ह्यातल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना नम्रपणे करतो.